विधानसभेची निवडणूक तोंडावर आल्यामुळे राज्यात अनेक राजकीय घडामोडींना वेग आला असून सर्वच नेत्यांनी आपापल्या मतदारसंघात मोर्चे बांधणीला सुरुवात केली आहे महाविकास आघाडी आणि महायुतीचे अनेक नेते राज्यातील विविध मतदारसंघात दौरे करत सभा आणि मेळावे घेत आहेत विविध मतदारसंघात मेळावे घेत निवडणुकीची रणनीती आखली जात आहे यातच सत्ताधारी आणि विरोधक एकमेकांवर आरोप प्रत्यारोप करत आहेत या पार्श्वभूमीवर आज राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते पंढरपूर मंगळवेढा विधानसभा मतदारसंघातील विविध विकास कामांचे भूमिपूजन पार पडले या कार्यक्रमात बोलताना देवेंद्र फडणवीस यांनी एक डायलॉग मारत विरोधकांना इशारा दिलाय पहा काय म्हणाले देवेंद्र फडणवीस छत्रपती शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर अरे आवाज कमी यांना मानवंदना अर्पित करतो आज पांडुरंगाच्या चरणी नतमस्तक होतो आणि या खरं म्हणजे संत चोखाकळा संत दाबाजी संत कागोपात्रा यांच्या जा पदस्पर्शाने पावन झालेल्या या भूमीमध्ये ज्या ठिकाणी महात्मा बसवेश्वरांनी देखील त्या भूमीमध्ये आज आपल्या सर्वांसमोर मंगळ गेढा सिंचन योजनेच्या कामाचा शुभारंभ करताना मला मनापास आणि ज्यांच्यामुळे ज्यांच्यामुळे ही योजना या ठिकाणी होते ते या तालुक्याचे पाणीदार आमदार सभागृहातील मंचावरील सर्व मान्यवर आणि उपस्थित सर्व माझ्या आपल्या लक्षात समाधान असे मी आलो होतो आणि त्यावेळी सांगितलं होत मला एकशे सहावा आमदार द्या सरकारचा करेक्ट कार्यक्रम करतो आम्ही सरकारचा करेक्ट कार्यक्रम करून आपला सरकार महायुतीच सरकार शिंदे साहेबांच्या नेतृत्वात या महाराष्ट्रामध्ये आणलं मी तुम्हाला दुसरा शब्द दिला होता समाधान दादांना निवडून द्या तुम्हाला आश्वासन अनेक मिळाले असतील पण मंगळ मेळा उपसा सिंचन योजनेच्या अंतर्गत चोवीस गावान पानी आश्वासन तुम एक लक्षा भाव जो बोलता है, वो करता है। और जो नहीं बोलता वो डेफिनेटली करता है एक मत जे दिला समाधानला मत दिलं समाधानने तुमचं समाधान करून दाखवलं आणि आज हा कार्यक्रम या ठिकाणी होतो खरं म्हणजे पूर्वीच्या काळात लोकऱ्याला अशक्य म्हणायचे आपल्याला कल्पना आहे युतीच्या सरकारमध्ये ह्या अनेक योजना आपण सुरू केल्या पण मध्यंतरी पंधरा वर्ष या योजना बंद होत्या महाराष्ट्रामध्ये सातारा सांगली आणि सोलापूर जिल्ह्यात दुष्का, हा दुष्काळ सातारा जिल्हा रणजित सिंग नाईक लिंबावकर बसलेले आहेत दादा सातारा जिल्ह्यामधला दुष्काळ आपण संपवून दाखवला हा सातारा जिल्ह्यामध्ये तालुक्याना दुष्काळी तालुका म्हणायचे ते आता दुष्काळी राहिले नाही ही अवस्था साताऱ्यात करून दाखवली हीच सांगेमध्ये करून दाखवली मूळचं काम हे आपण वैसाच काम हे आपण त्या ठिकाणी पूर्ण करत आणलं आणि मागच्या काळामध्ये सांगोला उपसा सिंचन योजना आपण केली पन्नास हजार एकर सांगोल्यातली जमीन ज्या ठिकाणी पाणीच कोणी पाहिलं नव्हतं ओलिता खाली आणण्याचा विक्रम हा आपण करून दाखवला आणि आज मंगळवेळा उत्साह सिंचन योजनेच्या कामाची सुरुवात आपण करतोय आणि याही ठिकाणी सतरा हजार हेक्टर जमीन पूर्णपणे ओलिता खाली आपण आणतोय कारण आपण निर्णय घेतला की आता पाटाचं पाणी नाही पाईपचं पाणी शेतकऱ्यांच्या शेतीपर्यंत न्यायचं पद्धतीनं प्रत्येक शेतकऱ्याच्या शेतीत पाणी दिलं आणि ड्रीपच्या माध्यमात थेंब पाण्याचा उपयोग केला आज पूर्णपणे परिवर्तन होताना आपल्याला दिसत आहे तुम्हाला आश्चर्य वाटेल मला अनेक लोक विचारतात अहो पाणी तुम्ही आणलं तुम तुम्ही हे पाणी पहिल्या केलं बुधन कुठे दोन टी एम सी कुठे सहा टी एमसी देत आहे कुठे आठ टी एम देत आहे पण मी माझ्या अधिकाऱ्यांचं अभिनंदन करतो शेवटी मनामध्ये करण्याची जिद्द असावी लागते जिद्द मी सांगितलं आपल्याला करायचं आहे आमच्या अधिकाऱ्यांनी फेर नियोजन केलं पाण्याचा थेंब थेंब वाचवला पीडीएम पद्धत केली ड्रीप इरिगेशन दिख केली आणि मोठ्या प्रमाणात पाणी उपलब्ध झालं या ठिकाणी तीनही जिल्ह्यांच्या ज्या गावांना जन्मा पाणी मिळणार पाणीदार करण्याचं काम हे आपण या ठिकाणी करून दाखवलं एकीकडे जलयुक्त शिवारच्या योजना असेल वेगवेगळ्या योजनांच्या माध्यमात लोकांच्या शेतकऱ्यांच्या शेतीपर्यंत पाणी पोचवण्याचं काम हे आपण या ठिकाणी केलेलं आहे आणि मंत्राटी देतो लोकांच्या जीवनामध्ये परिवर्तन करायचं असेल तर पाणी आलं की परिवर्तन होत पाण्याने शेती पिकते पाण्याने बगायती होते पाण्यामुळे उद्योग येतो पाण्यामुळे रोजगार मिळतो ते पाणी तुमच्यापर्यंत पर्यंत काम हे आपण या ठिकाणी केलेलं आहे आणि खऱ्या अर्थानं आपल्या सरकारने घेतलेले निर्णय किती महत्वाचे आहेत एकीकडे पाणी तर दिलंच पण दुसरीकडे आम्ही निर्णय केला आपल्या शेतकऱ्यांना मदत करण्याकरता शेतकऱ्यांच विजेच बिल हे पूर्णपणे माफ करण्याचा निर्णय आपल्या सरकारने केला आता तुम्हाला बिल येत आहे पण ज्याच्याकडे बिल आलं असेल त्याला माहिती आहे त्या बिलात बिल असतं भरावयाचे पैसे अठरा हजार रुपये सरकारने भरलेले पैसे अठरा हजार रुपये आणि शेतकऱ्याला भरायचे पैसे शून्य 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 एकही पैसा शेतकऱ्याला भरायचा नाही शेतकऱ्यांना मोफत वीज देण्याचा निर्णय आपण केला एवढच नाही दुसरा निर्णय आपण केला शेतकऱ्यांना दुसरा वीज दिली पाहिजे आपण अर्धा दिवस सकाळी अर्धे दिवस रात्री म्हणजे माझ्या शेतकऱ्यांनी आपल्या शेतीत राबराब राबायचं हाडाचं काळ करायचं रक्ताचं पाणी करायचं आणि त्या ठिकाणी शेतमाल पिकवण्याकरता रात्रीचा दिवस करायचा आणि निर्णय केला दिवसा शेतकऱ्याला बारा तास वीज मिळाली पाहिजे देशातली पहिली शेतीची वीज वितरण कंपनी ही महाराष्ट्रामध्ये काढली आता आमच्या शेतकऱ्यांना वीज देतोय आणि बारा हजार मेगावॅट सोलरचे प्रोजेक्ट हे आपण सुरू केले आता पुढच्या पंधरा ते अठरा महिन्यामध्ये महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना तीनशे पासष्ट दिवस दिवसा बारा तास वीज हो ता ही त्या ठिकाणी उपलब्ध होणार आहे रात्री कुठल्याही शेतकऱ्याला शेतीमध्ये जाण्याची आवश्यकता नाही आणि जी रुपयाला सरकारला केवळ तीन रुपये आता सरकारला पडते म्हणजे सरकारची पाच रुपये प्रति युनिटची बचत दहा हजार कोटी रुपयाची बचत आता आपण सुरू केली आणि आता त्याच्या सोलापूरला मी लॉन्च करतो आहे की ज्या योजनेमुळे आमच्या ज्या उपसा सिंचन योजना आहे या सगळ्याच्या सगळ्या उपसा सिंचन योजना आता मी सोलरवर घेतो आहे त्याचा उद्या शुभारंभ करतो आहे आता उत्सा सिंचन योजनांना लागणारी की ही पण सोलरच्या माध्यमातून येणार त्यामुळे शेतकऱ्यांवरही बोजा नाही आणि सरकारवरही बोजा नाही अशा प्रकारचं काम वापर केलं आणि तिसरी गोष्ट काय याच्या पुढे कनेक्शन मागितलं पंप मागितला आवश्यकता नाही मागे त्याला सौर कृषी पंप ही योजना आणलेली आहे या योजनेच्या अंतर्गत अडीच लाखाचा तीन लाखाचा पंप शेतकऱ्यांनी केवळ दहा टक्के पैसे धरायचे

मुळे सौर कृषी पंप त्या ठिकाणी फिट झालेला असेल अशा प्रकारची योजना आपण आणलेली आहे बंधू भगिनी हे सरकार शेतकऱ्यांचं सरकार आहे शेतकऱ्यांना दिलासा देणार सरकार आहे एक रुपया पीक विमा आपण आणला एक रुपयाच्या पीक विम्यात आपल्या शेतकऱ्यांना आठ हजार कोटी रुपयाचा फायदा आपण दिला तिकडे शेतकऱ्यांचा विचार आपण करतोय आपल्याला माहिती आहे आमच्या सगळ्या लाडक्या बहिणी या ठिकाणी बसलेल्या आपल्या सरकारने निर्णय केले योजना हो महिलांना आपल्या घरी मुलगी जन्माला आली जन्माला आल्याबरोबर पाच हजार रुपये पहिल्या वर्गात गेली की पाच हजार रुपये चौथ्या वर्गात गेली की सात हजार रुपये सातव्या वर्गात गेली की सात हजार रुपये अकराव्या वर्गात गेले की आठ हजार रुपये अठरा वर्षाची झाली की पंच्याहत्तर हजार रुपये असे एक लाख रुपये घरामध्ये त्या स्वागत झालं पाहिजे म्हणून आपण एक लाडकी सारखी योजना आणली आपल्या महिलांना एस टी मध्ये प्रवास अर्ध्या तिकिटात प्रवासाची योजना आम्ही आणली जेव्हा अर्ध्या तिकिटाची योजना आणली त्यावेळी आमचे एस टीचे लोक म्हणायचे एस टी दाईला जाईल आता ते म्हणतात इतक्या महिला प्रवास करून की तोट्यात असलेली आमची एस टी आता आहे अशा प्रकारची योजना आपण या ठिकाणी आणली आणि सगळ्यात महत्वाचं आमच्या बहिणींना उच्च शिक्षणामध्ये मोफत शिक्षण देण्याचा निर्णय हा आपल्या सरकारने घेतला आणि आमच्या बहिणींना पंधराशे रुपये महिन्याला आमच्या लाडक्या बहिणींना ओवाळण्याच्या रुपांना देण्याचा निर्णय आम्ही घेतला आमची होते होणार आता विरोधक सुरुवात झाली आणि ऑक्टोबर आणि नोव्हेंबरचे चे पैसे ना ऍडव्हान्स मध्ये देण्याची सुरुवात आम्ही केलेली आहे प्रत्येक बहिणीच्या खात्यामध्ये आता हे पैसे चाललेले आहे आणि म्हणून मी बंड भगिनींना एवढंच सांगतो तुमच्या आशीर्वादाने ही सगळी काम आम्ही करू शकलो जी बत्तीस कामांची यादी समाधान दादा वाचली माझ्या इकडे ती यादी आहे पण एवढी मोठी यादी वाचून मी तुमचा वेळ घडणार नाही सगळ्या बालका या ठिकाणी आलेल्या आहेत आणि आमची जी ग्रामदेवता आहे त्याच्या साक्षीनं एवढं सांगतो तुम्ही दादांना ताकत द्या आमची ताकद त्यांच्या बाकी